बघू शकते मग ब्लॉक चेन ब्लॉक चेन नवीन असेल तर आपल्या चॅनल सबस्क्राईब करा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर. मित्रांनो बघू शकते त्यांचा आला होता आपण नारायणगाव, त्यांचा आपले टोमॅटो खाली झाले, त्यांचा पट्टी घ्यायची राहील, त्यांचा आपल्याला जायचं आता नाश्ता करायला जाणार, त्यांचा आपल्याला पोहे खायला जाणार आपण. पहाड. मित्रांनो बघू शकता त्यांचा आपण घरी आलो, त्यांचा आपलं हातपाय धुतले, त्यांचा आता आपला डबल रानामध्ये जायचं, तेवढं रानामध्ये आणणार त्यांना घेऊन नाही तर मग आणि नंतर घडल्यानंतर आपलं गवत आणायला जावं लागणार आहे. आणि आपण आत निघालो रानामध्ये, त्यांचा आपलं दादी त्यांची गाडी घेतलेली बॉक्स आहे, त्यांचा दाद्याची गाडी चालू राहायचं आहे. आपलं रानात जाऊन कसं घेऊन यायचं काय करणं ओढ आहे त्यांचा बघू शकतो ट्रॅक्टर ते म्हणतो ओव्हरटॅक करू का गेअर काढे गेअर काढ. मित्रांनो बघू शकते त्यांचा आता आलेल्या रानामध्ये फकीर माग आहे आपला अगे चालतो. त्यानंतर आपल्याला तर आपण एखादा चक्कर मारणार, त्यानंतर कपाशी आपल्या हाकायला आपण हाकलं नाही काही नाही उभा ठेव कर. त्यानंतर आपण आता जाऊन पाहून येणार आहे. त्यानंतर रात्री पाऊस होणार, पण पाऊस नाही झाला, पाऊस नाही आला ना रे मित्रांनो, थोडाच पाऊस झाला नॉर्मलमध्ये. मित्रांनो बघू शकता त्यानंतर कपाशीमध्ये वकराची पाळी टाकलेली आहे. आपलं वाटलं नसतं टाकली पण पाळी टाकलेली आहे वकराची, आजच टाकलेली आहे मित्रांनो. दोन एकर कपाशी आपली एवढी. चाल तर बघू शकता आपण आता चक्कर मारणार आहे मध्ये, पाऊस नसल्यामुळे कपाशी पण लय वाढलेली नाही.
व्हिडिओ काढतो.
कसं बाय पडतं मग? हम्म? कपाशी अरे कपाशी पाय दादा मग कसं पाय पडायचं इकडं सांग चाल. नुकसान झालं रे फकीर मा. हे मग पाते मोडले ना राव. चाल जाऊ दे. तर बघ शकता त्यांना इथं आपलं मस्त ते दर्शन घ्यायला आलो होतो आपण, ते मला असं दर्शन नाही घ्यायचं म्हणजे. चल नाही चल काय नाही घेतात मित्रांनो बघू शकता त्यांचं आता आम्ही दोघं दर्शन घेतले. त्यानंतर आता चाललेलं आहे, चल ना लवकर. तर पाटे मोडीले का पैसे राव. मित्रांनो बघू शकता त्यानंतर आपण निघालेलो आहे, त्यानंतर गटून गाडी घेतली आपल्याला आता. अग्नि राहतोस अरे जमलं जमलं. तर बघू शकतो त्यानंतर आलो आपण घरामध्ये. त्यानंतर आपल्याला आता गेम खेळायची फ्री फायर. मोबाईल पाहिजे टक्के चार्जिंग झाला. बरं बरं. त्यानंतर घरी येऊन आता दादूस आम्ही फ्री फायर गेम खेळून त्यानंतर सगळं झालं. त्यानंतर आपण चाललेलो आहे जारचं पाणी आलं बघू शकतो. त्यानंतर वीस लिटर आता नाही वीस लिटर चाळीस लिटरचा ड्रम आणि पाच लिटरची कॅन ते पण आणून होती एवढी बाटली घेऊन आणायला जाऊ आपण. बघू शकतो कॅन ते आपण सगळं भरलं. त्यानंतर बाटली पण भरली दहा त्या ड्रममध्ये गावीच पण गाड्या ठेवली.